23 सप्टेंबरला जिल्ह्यातील सर्वात मोठा बाप्पाचा जल्लोष हा विदर्भाच्या राजाचा असतो. याच विदर्भाच्या राजाची विसर्जन शोभायात्रेत हजारो लाखो भाविकांची गर्दी उसळली होती. याआधी आमच्या सिटी न्यूजसह मंडळ अध्यक्ष दिनेश_बुब यांनी भाविकांना सोने आभूषण बाळगू नका असे आवाहन केले असताना सुद्धा अनेक भाविक महागड्या सोने आभूषणसह मिरवणूक पाहायला दाखल झालेत. अखेर अनेक भाविकांवर पश्चातापाची वेळ आली आहे. अज्ञात चोरट्याने कोणाचे मंगळसूत्र तर कोणाच्या महागडे सोने चांदीची चेन काढून रफू चक्कर झालेत. यात सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल केले. amravati शहरात 23 सप्टेंबरला मोठ्या जल्लोषात न्यू आझाद गणेश मंडळाचा विदर्भाच्या राजाचे भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. दरवर्षी या विसर्जन शोभायात्रेत न भूतो न भविष्यती अशी गर्दी होत असते. यावर्षी सुद्धा लाखो भाविकांनी भव्य दिव्य शोभायात्रा पाहण्यासाठी गर्दी केली होती. मात्र शोभायात्रा पाहायला येणाऱ्या भाविकांनी मौल्यवान दागिने किंवा सोन्याचे आभूषण परिधान करून येऊ नये. यासोबतच महिलांनी चोरट्यापासून सतर्क राहावे असे आमच्या सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणातही आम्ही आवाहन करीत होतो. सोबतच मंडळ अध्यक्ष दिनेश_बुब यांनी सुद्धा भाविकांना आधी आवाहन केले होते. तरी मात्र अनेक भाविकांना याच आवाहनाचा विसर पडला आणि 23 सप्टेंबरच्या रात्री अनेकांवर शेवटी पश्चातापाची वेळ आली. अज्ञात चोरट्याने अनेक महिला पुरुष भाविकांना टार्गेट करून हजारो किमतीचे सोन्याचे आभूषण लंपास केलेत. रेल्वे स्टेशन चौकात महाआरती होत असताना एका महिलेच्या गळ्यातील 21 ग्रॅम वजनाचे अंदाजे 74,000चे मंगळसूत्र चोरी केलेत. तर याच दरम्यान दुसऱ्या महिलेच्या गळ्यातील 12 ग्रॅम वजनाची किंमत 35,000 रुपयाची सोन्याची चेन काढून चोरटा पसार झाला. तर एका भाविकाच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची 40,000 रुपये किमतीची सोन्याची चेन, पुन्हा एका भाविकाच्या गळ्यातील 80 ग्रॅम वजनाची 20,000 रुपये किमतीची चांदीची चेन अज्ञात चोरट्याने काढून पसार झालाय. या घटनेत अनेक महिला पुरुष भाविक फिर्यादींनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केल्याने अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दुसरीकडे शहर गुन्हे शाखा 1च्या पथकाने त्या दिवशी रेल्वे स्टेशन चौकात काही महिलांवर संशय आल्याने 6 बीड जिल्ह्यातील महिला चोरट्यांना ताब्यात घेतले. तर यामध्ये अंजनगाव सुर्जी येथील एका महिलेचाही समावेश आहे. एका महिलेजवळील पोलिसांनी ब्लेड सुद्धा जप्त केलेत. या कारवाईत न्यायालयाने सर्व महिलांना पोलीस कोठडी सुनावली आहे. विदर्भाच्या राजाच्या विसर्जन शोभायात्रेत अनेक भाविकांचे चोरी गेलेल्या आभूषणाची ताब्यात घेतलेल्या महिलेकडून आता कसून चौकशी केल्या जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.